गुन्हे शाखा घटक ५, वागळे इस्टेट यांनी कौशल्यपूर्ण तपास करून सराईत सोनसाखळी चोरास अटक करून ठाणे पोलीस आयुक्तालयातील जबरी चोरीचे दाखल असलेले इतर 10 गुन्हे उघडकीस आणून 83 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा एकूण 3,13,325 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केल्याची कौतुकास्पद कामगिरी केली असून पुढील कार्यवाही सुरू आहे.
सर, बोलता बोलता काय?
एक मिनिट हा.
एक मिनिट.
सर, दुसरीकडे कुठे दुसरीकडे?
आरोपी साधारण वय किती आहे सर या?
13,000 रुपयाचं एकूण गोल्ड रिकव्हर केलेलं आहे.
सर, आरोपीचा बॅकग्राऊंड काय आणि याचं मोटस ऑपरेशन कसं त्याला करायचे कुठं वगैरे?
हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. एकूण त्याचे 45 त्यांनी गुन्हे केलेले आहेत. त्यांनी म्हणजे त्याला तो नेहमी असा बाईकवर येऊन सिंगल तो एकांत जाणाऱ्या महिलांचे चेन स्नॅचिंग करत असत.
टोटल किती मुद्देमालचा माल हस्तगत केला?
एकूण 3,13,325 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
अजून काय तपासात निष्पन्न काय अजून?
अजून त्यामध्ये तपास चालू आहे. अजून त्याला सहकारी त्याचे कोण आहे त्याचा पण शोध घेत आहेत. हे सर्व त्यांच्या युनिटचे PI वरिष्ठ पोलीस निरीक्षक घोडके साहेब, API Bhushan Shinde व इतर त्यांचे सहकारी यांनी अतिशय कौशल्यपूर्ण त्यांनी त्याला पकडलेलं आहे.